नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगली कॉलेज कॉर्नरजवळ कॉलेज तरुणीवर कोयत्याने हल्ला, हल्ला करणारा पसार, पुढील तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत. कवलापूर विमानतळात कोण खोडा घालतंय? विमानतळाला लवकरच मान्यतेची संसदेत मागणी, खासदार विशाल पाटील. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची मिरजेत जय्यत तयारी. मिरजेतून सांगलीत शांतता रॅलीचे आयोजन, सांगली सभेचे आयोजन.